भारत न्यूज 7मध्ये आपले स्वागत आहे. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा प्रसिद्ध असलेल्या माळेगाव यात्रेची तयारी पूर्ण. नांदेड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करणवाल यांची माहिती. माळेगाव येथील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानच्या यात्रेला 29 डिसेंबरपासून सुरुवात होत आहे. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून माळेगाव यात्रेची ओळख आहे. 5 दिवस भरणाऱ्या या यात्रेचे नियोजन नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे. दरम्यान माळेगाव यात्रेची संपूर्ण तयारी झाली असून यात्रेला येणाऱ्या भाविकांची कुठलीही गैरसोय होणार नाही. पशुपालनासाठी वेगळी व्यवस्था करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिली आहे.
सर्वांना नमस्कार. मी मीनल करणवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. तर येत्या 29 डिसेंबर ते 2 जानेवारी पर्यंत आमच्या नांदेडची सुप्रसिद्ध माळेगाव यात्रा भरणार आहेत. तर यावर्षी आपण जिल्हा परिषदेने तिथे तयारी करून ठेवलेली आहे. जे काय आमचे तिथे रोडच्या कन्स्ट्रक्शन असते किंवा पाईपलाईनची बरोबर चेकिंग असते किंवा तिथे तलावाजवळ पायरी द्यायची आहे, प्लास्टिक बंदी करायची आहे, अशा खूप काय तयारी जिल्हा परिषदेने काढून ठेवलेली आहे. तर यावर्षी आपण सगळ्यांना ही विनंती करतोय की तुमच्या नांदेडची प्रसिद्ध ऐतिहासिक यात्रा आहे, तर माझी विनंती आहे की सर्वांनी तिथे येऊन तिथे दर्शन करावे.
या वर्षीच्या माळेगाव यात्राची खास वैशिष्ट्ये म्हणून काय सांगता येतील? कशी असणार आहे माळेगाव यात्रा यावर्षी? नवीन काय?
माळेगाव यात्रा जी असते फार गोरगरीब लोकांची असते. तिथे देशभरातून जे जनावर येतात तिथे खरेदी करायला, विकायला किंवा त्यांचे वेगळ्या वेगळ्या पशु प्रदर्शन असतात. तर यावर्षी सुद्धा तशा खूप सुंदर जनावर तिथे येणार आहे, त्यांच्या प्रदर्शन असणार आहे. तर लोकांनी नक्की त्याला पाहायला यायला पाहिजे. आणि जे एक वैशिष्ट्य जिल्हा परिषद कडे हेच आहे की प्लास्टिक मुक्त आपण करतोय, कारण की तिकडे जे जनावर येतात त्यांना खूप त्रास होते प्लास्टिकची, म्हणून आपण प्लास्टिक
रस्ते
ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने काय उपाययोजना केल्या त्यावेळेस यात्रेत?
तर हो, यावेळेस आपण एक तिथे स्टॉल लावतोय जिल्हा परिषद तर्फे आणि सिव्हिल सर्जन तर्फे, ज्याच्यात एक गायनेकॉलॉजिस्ट विशेषतः बसणार आहेत. आणि मागच्या वर्षी आम्हाला DPCतून जे ब्रेस्ट कॅन्सरच्या डिव्हायसेस उपलब्ध झाले होत्या त्याला सुद्धा तिथे ठेवणार आहोत की काय रॅन्डम स्क्रीनिंग झाली महिलांची तर त्यांना सुद्धा फायदा होईल. आणि बाकी जे त्यांच्या रुटीन चेकअप्स असतात एक गायनाकॉलॉजिस्ट मार्फत तर ते सुद्धा आपण करणार.
रस्ते आणि काहीतरी वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आपण नव्यानं त्या ठिकाणी निर्माण करतोय असं आहे.
येस, तर मागच्या वेळेस सुद्धा आपण एक बायपास दिला होता जिल्हा परिषदेने, तर त्या बायपासला आपण रेस्ट हाऊस पर्यंत एक्सटेंड करतोय. त्याचा एक उद्देश असा आहे की गाड्या आल्या मोठ्या तर त्यांना जायला वेगळी जागा राहिली पाहिजे आणि आतून जाता येत नाही त्यांना. आणि अँब्युलन्सचा एक मोठा कारण होता की जर मंदिरात काही घडलं तर अँब्युलन्सने बाहेरूनच त्याला काढता येईल, म्हणून आपण तिथे रस्त्याची ही सुविधा केलेली आहे.
तिथे यावेळेस ॲम्ब्युलन्सला नेहमीची अडचण असते, म्हणून यावेळेस आपण एक बाईकवर एक आमचे डॉक्टर आणि एक नर्स तसे आपण 8 ते 10 पथक करतोय साधी बाईकवर, की ते आतून फिरू शकेल.